नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सासू आणि सासरे हे देखील सुनेकडून पोटगी मागण्यास पात्र आहेत या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आणि त्यासोबतच माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट या संदर्भात दिलेले आहे त्याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती कायदेशीर मार्गदर्शन, शासन निर्णय आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय यांनी जे महत्त्वाचे अपडेटेड जजमेंट दिलेले असतात कायद्याविषयी, त्या संदर्भात माहिती घेत असतो. त्याप्रमाणेच आज देखील आपण सासू आणि सासरे हे देखील सुनेकडून मेंटेनन्स फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे अगोदरचा कायदा आणि आताचा भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 यातील कलम 144 अन्वये सासू आणि सासरे देखील सुनेकडून पोटगी मागू शकतात या संदर्भात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती घेण्यापूर्वी आपण सुरुवातीला या प्रकरणाची परिस्थिती काय होती ते समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला देखील या जजमेंटचा फायदा होऊ शकतो का नाही याबाबत स्पष्टीकरण होऊ शकेल. आता मित्रांनो, या केसमध्ये असं झालं की जे सासू सासरे होते त्यांनी सुनेविरुद्ध खावटी मिळण्यासाठी किंवा पोटगी मिळण्यासाठी खालच्या ट्रायल कोर्टामध्ये अर्ज सादर केला आणि अर्ज सादर करताना त्यांनी असं म्हटलं की माझा मुलगा हा सरकारी नोकरीमध्ये होता, परंतु त्याचा दुर्दैवाने ॲक्सिडेंटल डेथ झाली आणि ॲक्सिडेंटल डेथ झाल्यामुळे त्याच्या जागेवर आमची जी सून आहे तर तिला अनुकंपाची नोकरी मिळाली. ज्यावेळेस मुलाचा मृत्यू झाला त्यावेळेस ग्रॅच्युइटीची जी रक्कम होती ती एकूण रक्कम रुपये 1.5 लाख रुपये होती, ती देखील आमच्या सुनेलाच मिळाली आणि त्याच्या जागेवर अनुकंपाची नोकरी देखील आमच्या सुनेला मिळाली. आणि त्या नोकरी करत असताना आता ती दरमहा 10,000 रुपये महिना कमवित आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यांनी तिने सगळे पैसे आपल्याकडे आल्यानंतर आमच्याकडे हेतुपुरस्कारपणे दुर्लक्ष केलेले आहे. आम्हाला मयत एकुलता मुलगा व्यतिरिक्त कोणतेही अपत्य नाही, त्यामुळे आमची वाताहत होत आहे आणि आमच्याकडे दुर्लक्ष केले असल्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या आशयाचा अर्ज त्या सासू आणि सासरे यांनी सुनेविरुद्ध दाखल केला. त्यामध्ये ट्रायल कोर्टाने असं म्हटलं की जी काही तरतूद आहे 125 खाली पोटगी देण्यासंदर्भात, त्यामध्ये फक्त मुलगा अनौरस औरस मुलगा मुलगी यांनाच पोटगी देण्याचा अधिकार त्यामध्ये दिलेला आहे. सुनेने सासू सासऱ्यांना पोटगी द्यावी याबाबतची कोणतीही कायदेशीर तरतूद त्या कलमामध्ये नमूद नाही. या कारणामुळे सदरचा अर्ज हा रद्द केला. त्यानंतर संबंधित सासू सासरे यांनी त्याविरुद्ध डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये अपील दाखल केलं. डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर डिस्ट्रिक्ट न्यायालयाने असं म्हटलं की हे मान्य असलं तरी की सून ही सासू सासऱ्यांना पोटगी देण्यास बांधील नाही किंवा तशी तरतूद नाही, परंतु ही परिस्थिती मान्य आहे की सुनेने आज ज्या पोझिशनवर आहे तर ती त्यांच्या मयत मुलाच्या जागेवर तिने नोकरी घेतली आणि मयत मुलाला जी ग्रॅच्युटीची रक्कम 1.5 लाख रुपये मिळाली ती देखील तिच्याकडे आहे आणि शिवाय तिला दरमहा 10,000 रुपये महिना मिळत आहे. या व्यतिरिक्त या दोन्ही दाम्पत्य म्हणजे म्हातारे दाम्पत्य यांना कोणताही आधार नाही, कोणीही सहारा नाही, त्यामुळे तिने पोटगी देण्यास हरकत नाही असं डिस्ट्रिक्ट न्यायालयाने म्हटलं. त्याविरुद्ध सुनेने मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल केली आणि त्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्यात आला. त्यामध्ये देखील मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की अनुकंपाची नोकरी जर सुनेने घेतली असेल आणि तिला जर दरमहा 10,000 रुपये महिना असेल, त्याशिवाय जर सुनेने त्यांच्या मयत मुलाच्या ग्रॅच्युटीची जी रक्कम होती 1.5 लाख रुपये ती जर घेतली असेल तर त्या सुनेची ही नैतिक जबाबदारी आहे की तिने तिचे सासू सासऱ्यांचा सांभाळ करायला हवा, त्यांची वाताहत होऊ नये किंवा त्यांच्यावर उपासमारीची वेळ होऊ नये, येऊ नये याची दक्षता घ्यायला हवी. त्यामुळे मित्रांनो, असे जर सासू सासरे असतील की त्यांच्यासोबत देखील अशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर या मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या निर्णयाचा फायदा हा त्यांना नक्कीच होऊ शकतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.